फ्राईड लसूण टाकली आहे ह्याच्या.
ते खूप मोठी वाली सुरमई आहे, ते आम्ही शेअरिंग करू शकतो का?
सुरमईची साईज खूप सॉफ्ट आहे,
सर्व करण्याची पद्धत खूप सुंदर होती, म्हणजे इन शॉर्ट झणझणीत.
खूप ज्युसी वगैरे.
आम्ही चिकन थाळी, मटन थाळी.
असं वाटलं की मीच शेफ आहे. गुलाबजाम आधी हाय ते संपव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील लोअर परेल येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेज नॉनव्हेज फूडचा आनंद घ्यायला आलो आहोत. म्हणजे आज क्रिसमस पण आहे, सुट्टी पण होती आणि त्याच्यामध्ये आज बुधवार म्हणजे नॉनव्हेजचा दिवस. तर म्हटलं आपण आज बाहेर काहीतरी खाण्यासाठी जाऊया. तर म्हटलं जवळच लोअर परेलला म्हणजे आमच्या इकडे होतं, ज्याचं नाव आहे aanandi Restaurant.
aanandi.
aanandi restaurant ज्या ठिकाणी मालवणी, कोल्हापुरी आणि इतर सर्व प्रकारचे पदार्थ या ठिकाणी उपलब्ध असतात. मी स्पेशली आज नॉनव्हेज खाणार आहे आणि ही बोलून तरी निघाली आहे की व्हेज, बघूया कसं काय ते.
बघेल.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे इथे काय काय मिळते, त्याची प्राइस काय, त्याची टेस्ट काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आहे ते aanandi रेस्टॉरंट, जे इथून बरोबर अर्ध्या मिनिटाच्या अंतरावरती हा दीपक टॉकीज आहे. इथून आपण या रस्त्याने गेलो तर प्रभादेवी आणि परेल हा रेल्वे स्टेशन येतो, जो इकडून दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे. आणि इथून हा ब्रिज, इथे लोअर परेलचा ब्रिज आहे, हा पण इथून दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती. आणि इथून आल्यावरती या बरोबर दीपक टॉकीजच्या बाजूला हे aanandi रेस्टॉरंट आहे आणि आपण इथे चाललोय. चला तर चला आता आपण चाललो आहोत आणि वाजले दुपारचे बारा. नमस्कार दादा. तर बघा आता आपण इथे आलो आहोत aanandi रेस्टॉरंटमध्ये आणि इकडनं आपण इंटेरियर बघू शकतो. या हॉटेलचा खूप सुंदर वाटतोय.
लाईट पण मस्त सौम्य आहे.
हा, आणि सिलिंगला पण बघ लाकडाचं काम बघ एकदम.
हो, पूर्ण लाकडाचंच आहे केलेलं.
हा, असं वाटलं पहिला मंदिरामध्ये आलो.
आपण कुठे बसायचं?
त्या कोपऱ्यात चल तिकडे. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार सर. अभिजित चिंत्रे.
ओके, आपल्यासोबत इथे अभिजित दादा आहे, जे या aanandi रेस्टॉरंटचे तुम्ही मॅनेजर ना?
हां, मॅनेजर
ओके, मॅनेजर दादा तिथे आपल्यासोबत. मला सांगा, हे aanandi रेस्टॉरंट आहे ते इथे लोअर परेलमध्ये कधीपासून आहे?
आहे. जुलैपासून, म्हणजे एक वर्ष होऊन एक वर्ष होऊन गेलं.
जुलै तेवीसमध्ये.
हां, जुलै दोन हजार तेवीसमध्ये.
ओके, जुलै दोन हजार तेवीसमध्ये. आणि इकडे aanandi रेस्टॉरंटमध्ये म्हणजे कोणते कोणते पदार्थ इथे म्हणजे खायला मिळतात?
आपल्याकडे seafood मिळतं. कोल्हापुरीमध्ये आपलं तांबडा पांढरा रस्सा आहे, चिकन थाळी, मटन थाळी आहे आणि बाकी seafood थाळीमध्ये पापलेट आहे, हलवा आहे, रावस आहे, सुरमई आहे, बोंबील आहे.
हां, ओके. आणि असं अशी कुठली डिश आहे जी तुमच्या इकडे सर्वात जास्त म्हणजे लोक पसंत करतात?
हां, जास्त म्हणजे आपल्याकडे एक चिकन थाळी आणि सुरमई थाळी, दोन थाळ्या.
अच्छा, दोन थाळ्यावरती लोकांची जास्त हां जास्त मागणी असते.
हां.
आणि दररोज चालू असते ना हॉटेल?
हां, रोज चालू असतं.
आणि दुपारी बारा वाजता सुरू होते.
हां, बारा ते चार मध्ये ब्रेक असतो, चार ते साडेसात आणि साडेसात ते साडे अकरा रात्री.
हां, ओके. सर्वात महत्त्वाचं एक मला म्हणजे नक्कीच विचारावं असं वाटेल की रेस्टॉरंटचं नाव aanandi तर खूप छान आहे, पण ते कशावरनं होतं असं म्हणजे?
म्हणजे आमचे जे शेठ आहेत ना, अशोक सर, हां, त्यांच्या आईचं नाव आहे aanandi.
हां हां, अच्छा, त्यांच्या आईच्या नावावरनं.
हां, aanandi.
ओके Okay, मस्त, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, thank you sir.
चला. तर बघा इथे पाणी आलेलं आहे आणि मेनू कार्ड आलेलं आहे.
Thank you. हो, तांब्याच्या घास पाणी.
अरे हो, पिझ्झा तांब्याच्या, मस्त, thank you. सकाळ होतो मी. तर हे बघा आता आपल्याकडे इथे मेनू कार्ड आलेलं आहे, aanandi manage by hotel Mauli.
तर इथे बघू शकतो आपण मराठी परंपरा आणि खाद्य संस्कृतीची अंगत पंगत मल्टी क्युझिन रेस्टॉरंट आहे aanandi रेस्टॉरंट.
हम्म, मस्त आहे.
आणि इथे आपण बघू शकतो सगळी थाळी आहे त्या ठिकाणी. इथे स्वादिष्ट थाळीमध्ये चिकन थाळी आहे. चिकन थाळी ही सुरू होते साडेतीनशे रुपयाला, ज्याच्यामध्ये एवढे सगळे पदार्थ मिळत असत. जसे पलट इथे आहे मटन थाळी, इथे आहे fish thali, सगळ्या फिशचे नावं आहेत तिकडे आणि प्रत्येकी प्राईस वगैरे त्या ठिकाणी दिलेले आहेत. इथे व्हेज स्टार्टर आहे, इथे नॉनव्हेज स्टार्टर आहे, अंडा थाळी पण आहे आणि व्हेज थाळी पण आहे.
non veg स्टार्टर, व्हेज thali पण आहे.
हां, इथे चिकनचं म्हणजे मेन कोर्स सुरू झालेलं आहे, चिकन मटन.
म्हणजे रोटी बरोबर वगैरे खायला.
हां, भरपूर काय काय आहे.
हम्म, हा खूप काय काय आहे. राईस, डाळ, रायता, रोटी
रायता, रोट्या बघ, बघ भाकरीपासून भाकरी, मालवणी वडे, चपाती, बटर चपाती, तंदूर रोटी, बटर नान, चीज नान सगळं आहे.
हा
कोल्ड्रिंक पण आहे त्या ठिकाणी.
आहे.
चल बघ काय काय आहे. तू काय खाणार आहेस?
बघूया आता, ठरवूया काय खायचं.
हां, मी मी तर नॉनव्हेज स्टार्टर आहे.
मग तू नॉनव्हेज, एक मी व्हेज स्टार्टर मागव.
हां, बघ काय ते.
एक चिकन रेशमी कबाब, हां, चिकन कोलंबी तंदुरी आणि एक पनीर टिक्का लसूण लसूण आणि एक चिकन थाळी ना,
चिकन रेशमी कबाब. टिक्का लसूण.
हां, चिकन थाळी आणि
एक चिकन थाळी आणि एक सुरमई थाळी.
सुरमई थाळी. पण चिकन थाळी आणि सुरमई थाळी नंतर आणा.
नंतर आधी स्टार्टर.
थालीमध्ये काय देऊ? चपाती, भाकरी, रोटी, वडे.
एकात चिकनमध्ये वडे सांगू
चिकनमध्ये वडे सांगा आणि सुरमईमध्ये भाकरी.
आणि हां
म्हणजे आता तुम्ही जे चार ऑप्शन सांगितले ते चारीमधलं कुठलंही अल्टरनेट घेतलं तरी प्राईस तीच असणार त्या थाळीची, बरोबर ना?
हो हो.
फक्त आम्ही चेंजेससाठी आम्हाला जर काही वेगळं.
ते ऑप्शनला ठेवलं आहे सर.
ओके, ठीक आहे, छान केलं.
तुम्हाला जे पाहिजे ते, वडे पाहिजे वडे, रोटी पाहिजे वडे, चपाती पाहिजे चपाती.
हां, कारण कोणा प्रत्येकाच्या शेवटी आवडीनिवडी वेगळ्या असतात. ठीक आहे, चालेल. तरी किती वेळ लागेल तरी?
दहा मिनटात स्टार्टर देतो, त्याच्यानंतर येतो.
ठीक आहे, चालेल, thank you. तर आता आपण इथे आलो आहोत aanandi रेस्टॉरंटच्या किचनमध्ये आणि इथे हे दादा पण आहे त्या ठिकाणी. अच्छा, म्हणजे केस वगैरे तेवढी काळजी घेणं जरुरी आहे, बरोबर.
Sir cooking please.
तर हे बघा, आता आपण किचनमध्ये आलो, असं वाटलं की मीच शेफ आहे. इथे मागे सर्व बघा डिश वगैरे सगळे रेडी होतात. किचन वगैरे एकदम साफ आहे. इथे सगळं ग्रेव्ही वगैरे त्यांनी ठेवलेली आहे. इथे चिकन मटनची बाहेर ज्यांची ज्यांची ऑर्डर आहे तिकडे हे डिश सर्व आता रेडी करायला घेतलेलं आहे आणि आपण बघण्यासाठी आलो आहे ते आपलं स्टार्टर कसं बनतंय ते. तर चला आता इकडे आपले स्टार्टर आलेले आहेत.
पनीर टिक्का.
हां, पहिलं पनीर आलेलं आहे, इथे प्रॉन्स आहेत आणि इथे चिकन आहे. वा, thank you दादा.
आणि आपण इथे बघू शकतो, इथे आता खमंग एकदम असा स्वाद सुटलेला इथे आहे. इथे प्रॉन्स आहेत, इथे पनीर आहे आणि इथे चिकन आहे.
आ, चिकन आहे.
आता तू पनीरची ऑर्डर दिली होतीस.
मग मी हे सांगते ना, पण जरासं टेस्ट मला हवं ना.
हां हां
टेस्ट टेस्ट करूच शकतो.
हां दे दे, thank you. मागणारच होतो. चल घे. तर चला इथे आता आम्ही स्टार्टरला सुरुवात करतोय. तुम्ही पण जॉईन होऊ शकतात ऑनलाईन. धनश्रीने पहिलाच घेतलं या ठिकाणी पनीर.
ऑनलाईन. पनीर छान दिसते पनीर.
हां, आणि ॲक्च्युली
हे बघ ना, आणि हे बघ ना, लसूणी म्हटल्यावरती ही बघ, ही फ्राईड लसूण टाकली आहे ह्याच्यावरती.
हां, लसूणी आपली होती ना काहीतरी पनीर.
हा, पनीर अ, क- टिक्का लसुणी. पहिलं हे खाऊन सांगते मी कसं आहे.
हां,
खूप छान दिसतंय तरी, खूप छान. हम्म. खूप सॉफ्ट आहे आणि खरंच मस्त आहे. चटणी पण छान आहे.
आणि ते वरचं जे लसूणचं होतं त्याच्यामुळे काय वेगळा फ्लेवर जाणवतोय काय?
हम्म, ते अशी फ्राय केलेली आहे ना, ती मध्ये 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 अशी येते, छान वाटते आणि मस्त आहे.
अच्छा, हां, म्हणजे पनीर तुला आवडलं तर
हम्म, पनीर छान आणि सॉफ्ट आहे एकदम.
तो तुला तुलाच पूर्ण संपवायचा आहे तो.
थोडं ट्राय नाही करणार तू?
बघूया. बघ आता प्रॉन्स बघ. तुला माहिती आहे एवढ्या डिशमध्ये ना सगळ्यात जास्त स्वाद ना हा प्रॉन्सचा येतोय.
हम्म, कारण तुला तेच जास्त आवडतात ना.
हां,
हम्म, दिसतंय छान.
आणि तुला माहिती आहे साईजला पण मोठी आहे, साईज पण मोठी आहे प्रॉन्सची.
हम्म. हम्म. प्रॉन्स मस्त आहे. पनीरपेक्षा प्रॉन्स <laughs> आवडली मला खूप.
प्रॉन्स आणि चिकन.
हम्म, अरे संपू दे.
चिकन कुठले आपण घेतले होते?
अं, रेशमी.
रेशमी. हां, चीज बघ, तेच बोलणार होतो.
वरती चीज वगैरे आहे आणि सलाड पण बघ ना, मस्त आहे.
ॲक्च्युली तिन्ही स्टार्टर बघितले ना, त्याची सर्व करण्याची पद्धत खूप सुंदर होती.
हम्म.
म्हणजे केळीच्या पानामध्ये वगैरे, आणि डिशचा पण सर्व साय शेप मस्त वाटतोय आणि प्रेझेंटेशन एकदम मस्त.
हम्म. एक नंबर आहे. पण याच्यावरती चीज वगैरे छान टाकले.
आता चिकन बघ आता,
चिकन. हम्म. हम्म.
पोचल्या भावना.
हे बेस्ट आहे.
मगाशी तर तुला प्रॉन्स आवडलं होतं,
हे छान आहे.
काय बोलते?
खूप ज्युसी वगैरे एक नंबर आहे आणि ती चीजमुळे एकदम चीजी फ्लेवर छान आलाय.
आणि ॲक्च्युली दिसायला पण तिन्ही डिश एकदम सुंदरच वाटतंय, पण तुझ्या रिॲक्शन प्रमाणे असं जाणवलं की ते टेस्टला पण मस्त आहे.
हम्म. चिकन खूप छान आहे, भारी आहे चिकन.
आता आता काय झालं माहिती आहे काय, तू अशा रिॲक्शन दिल्यास ना माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
ये लवकर, चल खायला चालू कर.
<laughs> चला आम्ही पण सुरुवात करतो. तर चला आता मी ट्राय करतोय आणि ॲक्च्युली मी पहिला सगळ्यात मी आता Favourite, all time favourite किती खाऊ शकतो असे वाले प्रॉन्स.
Favourite.
अरे प्रॉन्सची साईज केवढी मोठी आहे, म्हणजे टायगर प्रॉन्सवाले आहेत हे.
हम्म.
मस्त, कमाल आहे, कमाल. म्हणजे पहिल्या घासाला ती टेस्ट आहे ना डायरेक्ट समजली, भारी.
सलाड पण खा.
प्रॉन्स एक नंबर आहे. तर आता मी चिकन सेक नाही नाही सेकंड चिकन आहे, सेकंड चिकन ट्राय करतो.
थोडंसं पनीर पण कर ट्राय.
अजून एक या हॉटेलबद्दल सांगायचं म्हणजे हॉटेलचा जो ॲम्बियन्स आहे ना जबरदस्त वाटतं, म्हणजे असा खाण्याचा माहोल अजून म्हणजे भारी वाटतो आणि त्याच्यामध्ये टेस्ट आहे.
हम्म, छान आहे. आणि लाकडी सगळं आहे केलेलं.
तेच म्हणणार होतो, म्हणजे एकदम कसं जुन्या काळातलं बांधकाम आणि सौम्य लाईट वगैरे एकदम मस्त वाटते. आता मी ते ट्राय करतोय चिकन. चिकन सॉफ्ट पण मस्त आहे का हे?
ते बोलली ते ट्राय करून बघ पहिले. चटणी घ्यायची ना सोबत.
चिकन पण भारी आहे. म्हणजे प्रॉन्स आणि चिकन दोन्ही डिशपैकी मी सांगू शकत नाही की मला कुठली आवडली, कारण दोन मला दोन्ही पण डिश तेवढ्याच आवडल्या.
मला चिकन आवडली. बेस्ट आहे, बेस्ट. चिकन बेस्ट आहे.
जबरदस्त. दोन्ही स्टार्टरला दहापैकी दहा मार्क.
आता नॉनव्हेज खाल्लंस ना, आता हे पण ट्राय कर व्हेज थोडंसं तरी.
बघूया, पीस मोठे आहेत पनीरचे, तर मी ती साईड खातो.
हम्म. लसूणवाली का?
सॉफ्ट आहे एकदम. हम्म, खरंच छान आहे.
छान आहे.
म्हणजे फर्स्ट टाइम मी ट्राय ट्राय केलं मी सर.
हा.
इन शॉर्ट काय, स्टार्टर एक नंबर आहे, टेस्ट जबरदस्त आहे आणि क्वांटिटी पण आपण तसं बघायला गेलं तर म्हणजे बऱ्यापैकी आहे.
हम्म.
म्हणजे आता ही तीन डिश आपल्या दोघांमध्ये ओके आहेत तेवढ्या खाण्यासाठी. आणि अजूनही चांगलं केलं आपण की दोन्ही दोघांनी पण टू व्हेज मागवलं, मी नॉनव्हेज खायला मागवलं, म्हणजे कसं आपण दोन्ही टेस्ट थोड्या बघू शकलो.
हा तेवढं. हम्म.
तर इथे ही फॅमिली या ठिकाणी जेवणासाठी आलेली. नमस्कार दादा, अ, नाव का तुमचं?
नमस्कार. रोशन.
सॉरी, अच्छा रोशन.
रोशन मालुसरे.
आणि तुम्ही आलेत कुठून?
आम्ही लालबाग.
अच्छा लालबागवरून आले. मग तुम्ही आज इथे काय काय ट्राय केलं आहे?
आम्ही चिकन थाळी, मटन thali.
ओके, आणि टेस्ट वगैरे कशी वाटली?
टेस्ट एकदम मस्त.
आणि फर्स्ट टाईम आलं होतं की याबद्दल?
First time, first.
अच्छा, म्हणजे तुम्ही सेकंड टाईम नक्की येऊ शकता तिकडे.
हो, नक्कीच.
ओके ठीक आहे, चला thank you. चालू दे.
तर चला, इथे आता आपली मेन कोर्स आलेला आहे. हिची आहे सुरमई थाळी.
ओ, सुरमई थाळी.
सुरमईची साईज बघ एवढी आहे. आणि इथे आहे ती चिकन थाळी.
बापरे.
बाप रे, चिकन थाळी बघ एवढी भरली. नशीब तू चिकन थाळी नाही मागवलीस, तुझ्याने संपलीच नसते.
हा,
तर इथे आपण बघू शकतो, या या माझ्या चिकन थाळीमध्ये घेतलेले आहेत मी इथे पाच वडे आहेत, पापड आहे, इथे ठेचा आहे, इथे तांबडा पांढरा रस्सा आहे, इथे अंड आहे, इथे राईस आहे, इथे सुकं चिकन आहे आणि इथे सोलकढी.
अंड.
अशा प्रकारे माझी चिकनची थाळी आहे. आणि इथे हिचं बघायला गेलं तर इथे खूप मोठी वाली सुरमई आहे, साईज केवढी आहे ती.
सुरमईची साईज.
बाकी बाजूला ठेचा आहे, अ, इथे पापड आहे, पापडाच्या खाली काहीतरी लपलं आहे.
इथे जवळा आहे वाटतं, जवळा आहे.
हां, जवळ आहे, अजिबात नाही.
राहुलचा फेवरेट. <laughs>
इथेही
हे कालवणमध्ये काहीतरी आहे, अं, मच्छी आहे कसली.
हां, कालवणमधली मच्छी आहे, इथे सार आहे, इथे राईस आहे आणि इथेही पुन्हा सोलकढी.
ती कालवणमध्ये मच्छी कुठली? अं, बांगडा. अच्छा.
अच्छा, बांगडा आहे त्या ठिकाणी. हां. चल, आहे काय कॅपॅसिटी खायची?
स्टार्ट कर. बघूया आता.
हां,
स्टार्टरनेच खरं म्हणजे पोट फुल झालंय.
पण किती फुल झालं तर तुझी तुलाच खायची आहे.
असं नसतं, अ, सोबत असतो ते बरोबर आपल्याला मदत करतात.
सर, तुम्हाला स्टार्टर कसे वाटले आपले?
स्टार्टर जबरदस्त होते.
हां
हां,
मला प्रॉन्स आवडले आणि हिला
हां.
मला चिकन
चिकन. पण तसं
चिकन.
चिकन खूप छान.
बघायला गेलं तर तिन्ही पण छानच होतं, पण तिघांपैकी एक सांगायचं म्हटलं म्हणून मी ते प्रॉन्स सांगितलं होतं.
हां. चालेल.
एक महत्त्वाचा प्रश्न होता की म्हणजे मी कुठे जातो तर लोकं मला विचारतात की जर आपण जेव्हा थाळी घेतो ना कुठली, म्हणजे चिकन थाळी असो नाही तर सुरमई थाळी असो, तर ते आम्ही शेअरिंग करू शकतो का?
हां. हां हां, शेअरिंग करू शकता, काय हरकत नाही.
म्हणजे समजा आम्ही आता दोघं जण आलो आणि
दोघं आले.
हां हां हां, शेअरिंग करू शकता.
आम्ही एकच थाळी घेतली तर आम्ही ती शेअरिंग करू शकतो. वा मस्त. हे ॲक्च्युली तुम्ही खूप छान ठेवलं आहे.
हां.
आणि स्वीटच्या इकडे तुमच्याकडे अजून कुठले ऑप्शन आहेत इकडे भरपूर असे म्हणजे?
काय ऑप्शन आहे?
स्वीटमध्ये आपल्याला कॅरमल कस्टर्ड असतं, गुलाबजामुन असतं.
ओके.
गुलाबजामुन आम्ही स्वतः इथे बनव बनवतो.
अच्छा.
अच्छा, गुलाबजाम आहे.
आहेत आहेत, स्वतः बनवतो आपण, टेस्ट करा.
अच्छा, नाही कारण की कसं ते बाहेरून ऑर्डर करतात.
हां, बाहेरून नाही करत आम्ही, स्वतः इथे बनवतो किचनमध्ये
हां, छान छान.
अच्छा, ठीक आहे, मग आम- गुलाबजाम सांगा
आपल्या.
हां, गुलाबजाम आधी आहे ते संपव, आधी आहे ते संपव.
नंतर. नाही, पण स्वीट पाहिजे ना काहीतरी.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, चालेल.
अच्छा.
सगळं झालं, thank you.
चला या सुरमई खायला. हे खूप साईज खूप मोठी आहे. रश्यात हम्म, छान आहे सुरमई पण.
हां,
सोलकढी मेन.
सोलकढी आपली मेन कोकण स्पेशल सोलकढी
सोलकढी रिफ्रेशिंग आहे.
भारी आहे.
सोलकढी छान आहे.
तर चला जेवणासाठी या. इथे मी घेतलेले आहे ते वडे घेतलेले. ॲक्च्युली मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर दोघं जण आला तर तुम्ही वेगळं वेगळं घ्या, म्हणजे मोस्टली एकाने भाकरी एकाने वडे, कसं म्हणजे कसं तुम्ही दोन्ही पण एक्सचेंज करू शकता. आता आम्ही इथे एका एकाने फिश घेतलेले आणि मी चिकनची घेतलेले आहे. आता मी वड्याबरोबर सुकं चिकन आहे ते ट्राय करतो. मस्त खमंग ना वास असं सुटला आहे ना, सुगंध, भूक लागली मला. हा हा, चिकन आहे ना, चिकन क्लास आहे, क्लास.
तांबडा पांढरा पण ट्राय कर. मी केलास का कधी तू?
अरे चिकनचा दुसरा खाण्याच्या धांदळमध्ये तांबडा पांढरा खायचा विसरलो.
कधी केलायस का ट्राय?
पांढरा नाही कधी गेला बोलून भाई, चिकन एक नंबर आहे.
पांढरा रस्सा पण भारी आहे,
म्हणजे कसं लागतो तो? मी करेन ट्राय.
म्हणजे इन शॉर्ट झणझणीत झणझणीत लागला. चिकन थाळी ॲक्च्युली ना साईजला पण परफेक्ट आहे, म्हणजे त्याची क्वांटिटी बघायला गेलं तर आणि भरपूर सारे त्याच्यामध्ये आयटम येतात. आणि आपण इथे अंड्याची ग्रेव्ही पण आहे, म्हणजे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये भरपूर. अंड्याची पण सुंदर आहे, अंड्याची पण सुंदर आहे, पण चिक डिफरंट आहे ते मेन असते.
हां, डिफरंट आहे का ग्रेव्ही अंड्याची?
कारण कसं काय काय ठिकाणी कसं ग्रेव्ही एकच असते, म्हणजे कुठलीही घेतलीस ना भाजी बिजी सेमच टेस्ट लागते ऑलमोस्ट. पण या डिशमधलं चिकन आहे ना आउटस्टँडिंग आहे. हे ऐक, चिकन खाऊन बघ माझ्या डिशमधलं.
हम्म. परत बोलशील माझ्यातलं पण खाल्लं. <laughs> थांब करते. दिसतोय तो भारी आहे हा. ते सुक्क एकदम मस्त दिसतंय.
टेस्ट बघ, टेस्ट बघ.
अरे यार. हम्म हम्म सुक्क आहे ना?
हा सुकं टेस्ट जबरदस्त, मसाल्यावर डिपेंड असलेलं.
अरे मस्त आहे चिकन. हे छान आहे. हे मला तांबडा अं, तांबडा नाही, सॉरी, पांढरा ट्राय करायचा आहे.
आणि एक
मी कधीच नाही केला. पांढरा म्हणजे कसं, म्हणजे प्लेन असं हे असं मी फर्स्ट टाइम ट्राय केलाय म्हणजे.
हां
ओके, हे ओके.
हां पण शेवटी कसं प्रत्येकाची हां आवड निवड पण वेगळी असते.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते. हा, आणि रेसिपी, प्रत्येकाची रेसिपी पण मग त्या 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 ह्याच्यानुसार बदलत जातात.
हां
लहान मुलांना मस्त आहे, म्हणजे जे तिखट जास्त हे नाही ना करत त्यांना पांढरा रस्सा मस्त आहे खायला द्यायला.
हां. तर चला मित्रांनो, इथे माझ्या नॉनव्हेजच्या सर्व डिश संपलेल्या, स्टार्टर थाळी वगैरे सगळं जबरदस्त होतं. आणि एवढं अशी माझी वेळ आली आहे ना की माझं आता उठायची पण इच्छा पण नाही आणि माझं मन पण नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिनी इथे आता स्वीट डिश मागवलेली आहेत, गुलाबजाम मागवलेले आहेत. याचा अर्थ तुम्ही असं समजू नका की हिनी सगळं इथे संपवून हिनी मागवलेलं आहे, असं असं काही प्रकार नाही. हिनी हिचं ते फिशची थाळी अर्धी माझ्या गळ्यात मारली होती आणि मी त्याच्यामध्ये एकदम फुल झालो आणि माझ्या पोटामध्ये आता स्वीटसाठी जागा नाही.
ते ती मी घेते जबाबदारी, ती मी खाईन.
जबाबदारी नाही हिची, स्वतःची न संपवून हिने गुलाबजाम घेतले आहेत, म्हणजे बघा कुठल्या हद्दावरती गेले ते. चल संपव पटकन, ऑलरेडी वेळ झालाय.
या खायला. छान दिसते ते बघ. बघ ना जवळून. मस्त आहे.
सॉफ्ट आहेत काय?
हा बघ, सॉफ्ट आहे, मस्त आहे. हम्म, परफेक्ट आहे. आणि ब आणि ते बोलले की आम्ही बनवतो म्हणून, त्यामुळे हे स्वीट पण एकदम नॉर्मलवाले आहेत. ते पॅकेटवाले असतात म्हणजे खूप गोड गोड गोड, तसे नाही आहेत. आणि गरम गरम एकदम
हां हां. हम्म.
छान आहे. खातोस खातोस थोडस धरतो.
स्वतः स्वतःची डिश संपवायला एवढा जर एक्साइटमेंट दाखवली असतेस ना, तर आज मी पण स्वीट खाल्लं असतं, लक्षात ठेव.
एक थोडं थोडस धर.
नको, चल का पटकन.
दादा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट उत्तम.
धन्यवाद.
म्हणजे मी ह्याच्यामधला कुठला पदार्थ असं सांगू शकत नाही की जो मला आवडला नाही.
हां.
अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी जिथे जिथे जातो ना तिथे मी चिकन थाळी स्पेशली मी मागवत नाही. त्याचं कारण असं असतं की मला त्याच्यामधलं चिकनच आवडत नाही.
हां.
पण इकडलं चिकन आहे ना खूप सुंदर होतं, म्हणजे मला जबरदस्त वाटलं. म्हणजे असं बोलतात ना घरगुती असा कोल्हापुरी ठसकावाला, हा एकदम मस्त होतं.
कोल्हापुरी टाईप, हां, तांबडा पांढरा रस्सा वगैरे आपला.
आणि अ, अजून एक गोष्ट,
स्वीट. हा, आणि मग अशी तुम्ही स्वीट बोललात ना की आम्ही बनवतो, ते खरंच खूप छान होते.
हां. हां. हां.
आणि हा, आणि गोडपणा पण मस्त होता.
गुलाबजामुन आपले, हां.
काय काय पॅकेटवाले असतात ते खूप गोड असतात ना, तसं नाही.
नाही नाही, आम्ही स्वतः इथं हे करून बनवतो
हां,
छान गोड होत.
किचनमध्ये.
आणि अ, एक विचारायचं होतं की समजा कधी कोण आले तर समजा जास्त ग्रुप वगैरे असेल तर बुकिंग बुकिंग करायची की तो ये- जो फर्स्ट कम फर्स्ट बेसिस अशावरती असेल?
नाही, बुकिंग नाही, फर्स्ट कम फर्स्ट असं करतो आपण, हां, कारण की जागा जागा कमी असल्यामुळे जरा हे करतो ना.
अच्छा, जो हजीर तो वजीर. हा, म्हणजे हजीर तो वजीर असं.
हा म्हणजे
आणि टायमिंग काय बोलले तुम्ही मगाशी?
साडे अकरा ते चार हा दुपार झाला आणि रात्री आपला साडेसात ते साडे अकरा मध्ये फक्त ब्रेक असतो चार ते साडेसात.
हां, ओके. आणि thank you, तुमच्या या सगळ्या लगबगीमध्ये मला तुम्ही किचनमध्ये पण जायला दिलात. आणि किचनमधलं बघितलं ना, एक मला तिकडे एक वेगळं जाणवलं की प्रत्येक जे अ, पदार्थाची जी गोष्ट आहे ना ती वेगळे वेगळे काउंटर होते. हां, नॉर्मली कसं असतं, मी बाकी ठिकाणी बघितलं की एका ठिकाणी एका माणसावरती लोड असतो.
वेगवेगळ्या गचडी वगैरे.
हां, इथे वेगळे वेगळे माणसं वेगळे वेगळे पदार्थ करत येऊन मस्त वाटलं आणि टेस्ट खूप उत्तम होती.
हां. Thank you, thank thank you sir.
आणि नक्कीच पुन्हा एकदा येईन इकडे.
या या, धन्यवाद सर.
Thank you. आणि पेमेंटचं कसं कसं ऑप्शन कसं काय असणार, म्हणजे फोन
आहे आपलं कार्ड पेमेंट पण आहे, ऑनलाईन आहे, सगळंच आहे, सगळ्या पद्धतीने हां.
सगळ्या पद्धतीने इथे पेमेंट होऊ शकतो. ठीक आहे, चालेल. Thank you. भेटून मस्त वाटलं.
चालेल चालेल, thank you sir.
तर चला मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी बाहेर आलेलो आहे, aanandi रेस्टॉरंटच्या बाहेर आलेलो आहे, जो दीपक टॉकीजच्या बाजूलाच आहे. आणि लोअर परेल, प्रभादेवी आणि परेल या तिन्ही स्टेशनपासून सेमच अंतर आहे. अगदी दीपक टॉकीजच्या अगदी अर्धा मिनिटं बाजूलाच आहे.
हा, बाजूलाच आहे.
या ठिकाणी सर्व प्रकारचे पदार्थ मिळतात. आम्ही इथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण ट्राय केले होते. ॲक्च्युली कसं दोन्ही पण ट्राय केले तर आपल्याला समजते पण की व्हेज नॉनव्हेज या ठिकाणी चांगला आहे म्हणून. स्टार्टर हे अतिउत्तम होतं, अतिउत्तम.
आणि फिश पण एकदम फ्रेश होता.
हा, आणि फ्रेश होते आणि टेस्टी होते आणि ग्रेव्ही पण ना प्रत्येकाच्या पेक्षा वेगळ्या वेगळ्या जाणवत होते. अजून एक महत्त्वाचं म्हणजे थाळी या ठिकाणी आपण घेऊ शकतो आणि ती आपण शेअरिंग पण करू शकतो.
शेअर सुद्धा करू. हा, ते मेन वेगळं वाटलं.
म्हणजे हा, ते मेन आहे, कारण कसं आता आम्ही समजा आलो असतो आणि आमची कॅपॅसिटी नसते खायची आणि आम्ही जर एकच थाळी घेतली असती तर आम्ही दोघांमध्ये शेअरिंग करून ती आम्ही खाल्ली असती. कसं काय काय ठिकाणी नसते तर उगाचच कसं लोकांवरती लोड पण तेवढा पडतो, म्हणजे उगाचच इच्छा नसताना आपल्याला मन मारून ते जबरदस्तीने खावं लागते. तर या ठिकाणी उत्तम सगळं जेवण होतं आणि स्टाफसुद्धा सु- म्हणजे चांगला होता, कोऑपरेटिव्ह होता, साफसफाई वगैरे एकदम मस्त होता.
हम्म, स्वच्छता मस्त होती मेन.
आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त गोष्टी दाखवण्याचा मी प्रयत्न केला. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नसाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.